नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने तुम्ही काहीतरी अशा बटाट्याच्या काचऱ्या करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. एकदम चविष्ट लागतात खायला. तयार आहेत. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane Kumbhar तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. घाई गडबडीच्या वेळी किंवा सकाळच्या घाईत म्हणा किंवा संध्याकाळी कामावरून दमून आल्यानंतर बघा आपल्याला झटपट होणारे असे पदार्थ जेवणासाठी बनवायचे असतात. बऱ्याच ठिकाणी आपण शोधत असतो, म्हणूनच तुम्हाला मी आज झटपट तयार होतील म्हटलात ना आठ ते दहा मिनिटात तयार होतील अशी बटाट्याच्या काचऱ्याची रेसिपी सांगणार आहे. आम्ही तुम्हाला भरपूर साऱ्या पद्धतीने बटाट्याच्या काचऱ्या बनवून दाखवलेली आहे, पण ही पद्धत त्यापेक्षा वेगळी आहे. आपण नेहमीच मीठ मसाल्यातल्या बटाट्याच्या काचऱ्या बनवतो, पण कधीतरी बघा ते पण खाऊन कंटाळतो, नेहमीच तीच पद्धत खावीशी नाही वाटत. म्हणूनच तुम्हाला मी आज ही वेगळ्या पद्धतीने बटाट्याच्या काचऱ्या बनवून दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला एक स्पेशल एक मसाला तयार करून ठेवायचा. हा मसाला भरणीत तरी भरून ठेवलात ना महिनाभर छान टिकतो. तो मसाला तयार झाला की अशा झटपट आठ ते दहा मिनिटात काचऱ्या बनवायच्या. एकदम झटपट चविष्ट अशी बटाट्याच्या काचऱ्याची रेसिपी आहे. तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला आवडेलच. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी बटाट्याच्या साली काढून अशा एवढ्या फोडी तयार करून घेतल्या आहेत. अशा आपल्याला एवढ्या फोडी करून घ्यायच्या. मी सगळा मसाला बटाट्याला अगदी व्यवस्थित चिकटतो. थोड्या वेळाने तुम्ही काचऱ्या करणार असाल ना तर ह्यामध्ये पाणी टाकून ठेवायचं, म्हणजे बटाटे ना काळी पडणार नाहीत. काचऱ्या बनवण्यासाठी आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा. त्यासाठी साहित्य बघूया. बेसन, जिरं, पांढरे तीळ, काळी मिरी, धणे, शेंगदाणे, त्यानंतर फोडणीसाठी मोहरी, कढीपत्ता, हिंग, हिरवी मिरची. इथे मी लसूण साली काढून एकदम बारीक अशी चेचून घेतली आहे. घरगुती लाल मसाला, हळद, चवीनुसार मीठ आणि तेल एवढंच साहित्य आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण काचऱ्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. मसाला तयार केला की हवाबंद डब्यात आपण छान पॅक करून ठेवायचा, महिन्याभर अगदी मस्त टिकतो. मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यात घेऊया बेसन. बेसन आपल्याला हे भाजून घ्यायची गरज नाही, हा नंतर काचऱ्यामध्ये ते परतताना छान असं भाजतं, म्हणून सुरुवातीला आपल्याला भाजायचं नाही. शेंगदाणे, धणे, काळी मिरी, जिरं आणि पांढरे तीळ. आता आपण हे मिक्सरला एकदम बारीक पावडर तयार करून घेऊया. इथे मी चार बटाटे घेतलेले आहेत, त्यासाठी हा मसाला तयार करून घेते. तुम्ही जास्त प्रमाणात हा मसाला तयार करून ठेवणार असाल ना, स्टोअर करून ठेवणार असाल तर सर्व साहित्याचं प्रमाण हे थोडं जास्त घ्यायचं आणि तयार करून ठेवायचा. इथे मी बारीक पावडर अशी तयार करून घेतली आहे. आता काचऱ्या बनवायला सुरुवात करूया. कढई ठेवली आहे तापत, कढईत आपल्याला तेल ओतायचं आहे. एकदा तेल तापलं ना की गॅस आपल्याला पूर्ण कमी करायचा आहे, कारण ही फोडणी ना करपता कामा नये. टाकूया मोहरी. मोहरी अशी मस्त तडतडली की आपल्याला ह्याच्यात टाकायची हिरवी मिरची. आणि मिरची ना मी अशी मधोमध जरा असे तुकडे करून घेतले आहेत, मध्ये असे जरा भाग केले आहेत. त्यानंतर कढीपत्ता आणि हिंग.
बघा अशी मस्त खमंग फोडणी तयार व्हायला पाहिजे, अजिबात करपता कामा नये. आणि आता आपल्याला ह्याच्यात टाकायचे आहेत कापलेला बटाटा. सगळ्या फोडणीत आहे ना बटाटा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. परतवून घेतले की चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचंय. सगळ्यात पहिल्यांदा आपण मसाला नाही टाकायचे, पहिला मीठ टाकायचे चवीनुसार आणि ठेचलेला लसूण टाकायचा. लसूण सगळ्यात महत्त्वाचा, फोडणीत नाही टाकायचा, असं वरतून टाकायचा. वरतून टाकलात ना की चव आणि सुगंध अगदी मस्त येते काचऱ्याला. चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय आणि गॅस आपल्याला आता मीडियम करायचा आहे, थोडा वाढवायचा आहे आणि एक ते दोन मिनिटांना बटाटे मस्त असे परतवून घ्यायचे आहे. असा मस्त असा बटाटा परतवून घेतला की गॅस आपल्याला पूर्ण कमी करायचा आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवून बटाटा आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. गॅस कमी करून हे बटाटा पण मस्त असं शिजवून घेतलंय. रंग पण बघा किती सुंदर आलाय. हे बघा बटाटा पण मस्त असं शिजलंय. असं आपल्याला शिजवून घ्यायचंय. आता आपल्याला वरतून टाकायची आहे हळद आणि घरगुती लाल मसाला. तुमच्या घरात तुम्ही जो साठवणीचा मसाला वापरता ना तो टाकला तरीही चालेल. चांगलं असं परतवून घ्यायचंय. आणि आता आपण जो तयार केलेला मसाला होता ना बेसनचा तो टाकायचा आहे आणि परतवून घेऊया. सर्व बटाट्याला बघा बेसन असं व्यवस्थित कोट झालंय असा आपण अंदाज घ्यायचा आणि त्या अंदाजान तयार केलेला बेसनचा मसाला टाकायचा. गॅस कमीच आहे आणि गॅस कमी करून परत आपल्याला एक मिनिट अशी वाफ लावून घ्यायची. मस्त अशी वाफ यायला हवी. मस्त अशी वाफ लागली आहे बघा. अशी एक वाफ काढून घ्यायची. वरतून टाकायची बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गॅस आपल्याला आता थोडा वाढवायचा आहे आणि या काचऱ्यात ना चांगल्या अशा परतवून घ्यायच्या आहेत. प्रत्येक बटाटा असं पांढरं दिसत नाही, मस्त अगदी मसालेदार दिसतंय. एकदम चविष्ट लागतात ह्या बटाट्याच्या काचऱ्या, खाण्यासाठी तयार आहेत.
आणि कशा झाल्यात मला नक्की कमेंट करून सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. ह्यासोबत बटाट्याच्या काचऱ्याचे भरपूर सारे रेसिपी आपल्या चॅनलवरती आहेत, नक्की सगळे व्हिडिओ पाहत राहा. Thank you.